नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे वर्गमैत्रीण शारदा. मित्रांनो, या कथेचे आपण या अगोदर आपल्या चॅनलवर चार भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा पाचवा भाग सादर करत आहे. या अगोदर काय घडलं हे कथेच्या मागच्या भागामध्ये तुम्हाला समजेल, त्यामुळे आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन तुम्हाला पाठीमागच्या कथा ऐकायच्या असतील. आणि मित्रांनो, तुम्ही पाठीमागच्या कथा ऐकल्या आहेत असा समज करून मी कथेचा पुढचा भाग तुमच्यासमोर थेट सादर करत आहे. तर असं घडलं की आमच्या दोघांमध्ये जी झटापट चालू झाली होती, म्हणजे माझ्यामध्ये आणि शारदामध्ये, ती स्वातीने मध्यस्थी करून आमच्या दोघांमधला तो विषय क्लोज केला होता. काही वेळ आमच्या दोघांमध्ये शांतता होती. स्वाती मला वारंवार विचारत होती, काय रे तू हिला काय बोललास आणि कशासाठी भांडण चालू केलात? मी तिला काहीच बोललो नाही. मग आता शारदाला पण हिंमत होत नव्हती मी तिला काय प्रश्न विचारलाय हे स्वातीला सांगायचे. मग स्वाती तिला खोदून खोदून विचारत होती, सांग ना ग तू तर, तो सांगत नाही म्हणून काय झालं, तू सांग मला, ह्यानं तुला काय प्रश्न विचारला आहे आणि का परेशान करत होता सांग मला, मी बघते ह्याला. परंतु शारदा गप्पच होती. शारदा लाजेने लाल लाल झाली होती. मग जशी शारदा लाजेने लाल लाल झाली आहे हे स्वातीच्या लक्षात आलं तसं स्वाती ती तिला सोडून दिली स्वातीनं आणि ती मला विचारली, सांग ना तू काय विचारत होतास? मग मी थेटच स्वातीला न लाजता म्हणालो, अगं मी हिला फक्त छोटासा प्रश्न विचारला होता तर हिनं माझे डायरेक्टच केस धरून झटापट सुरू केली, मग अंग माझ्या अंगावर आली मारायला असं म्हणून मी तिच्याकडे बघू लागलो. तिनं परत एकदा माझे केस गच्च पकडले आणि म्हणाली, आता मारले नव्हते परंतु आता मात्र तुला नक्की ठोकून काढते बघ, खोटं कशाला बोलतोस रे, अशी म्हणून तिने माझे केस लुचायला सुरुवात केली. पुन्हा परत एकदा स्वातीनं मध्यस्थी करून माझे केस तिच्या तावडीतून माझी सुटका केली, माझे केस सोडायला लावले आणि मला म्हणाली, आता मी तिला नाही विचारणार, तूच सांग काय चूक आहे तुझी, काय केलं सांग, तुझी जर खरंच चूक असेल ना तर आता मीच तुला ठेका ठेवून देणार आहे, असं म्हणून ती लटक्या रागाने माझ्या अंगावर येऊ लागली. मग मी स्वातीला बिनधास्तपणे म्हणालो, अगं ताई मी फक्त हिला एवढंच विचारलो की ह्या लेगीजच्या आतून तू चड्डी घातली आहेस का? आमच्या दोघांची झटापट सोडवायचा स्वाती प्रयत्न करत होती आणि ती मला म्हणाली, काय रे राजेश, असे प्रश्न पोरींना विचारतात का? तुला तर योग्य वाटते का असा प्रश्न विचारायला? आणि तिने चड्डी घातली आहे किंवा घातली नाही हे विचारायची जागा ही आहे का? एवढ्या लवकर तू ह्या स्टेपला जाशील असं मला तर वाटलं नव्हतं बाबा. काय प्रश्न आहे रे हा, तुला योग्य वाटतं का? एखाद्या मुलीला तू चड्डी घातली आहेस का हा प्रश्न कसा तुला विचारू तरी वाटला? आणि तुझ्यावर जे संस्कार आहेत ना तेवढे वाईट निश्चितच नाहीत. आता स्वाती मला खूपच झापत होती. तिच्यासमोर ती खरं झापत होती का लटक्या रागात बोलत होती हे क्षणभर माझ्या सुद्धा लक्षात येत नव्हतं. आता तिला काय बोलावं म्हणून मी मान खाली घालून गुपचूप बसून होतो. मग ती माझी जी ती हजामत करत होती ते शारदाला पाहवत नव्हतं. मग शारदाच तिला म्हणाली, ताई जाऊ द्या ना, मीच थोडंसं त्यांना डिवचलं होतं, मी त्यांना थोडंसं उत्तेजित केलं होतं, त्याच्यामुळं त्यानं तो प्रश्न विचारला असेल, जाऊ द्या आता फ्रेंडशिप म्हणल्यानंतर कोण कोणाला काय प्रश्न विचारावा याच्यावर काही बंधन नसतं आणि आपण तर सगळेजण बेस्ट फ्रेंड आहोत. मग काय झालं, त्यानं मला प्रश्न विचारला, मला त्याचं काही वाईट वाटलं नाही. आणि मी जी त्याच्यासोबत जी झटापट करत होते ती काही भांडण नव्हतं, मी फक्त थट्ट्यामध्येच त्याचे केस पकडले होते. तिचं बोलणं ऐकून स्वाती थंडगार पडली. तिला सुद्धा आता एकदम हायसं वाटलं, कारण बाण एकदम मार्ग वर्मी लागला होता. तिला भारी वाटू लागलं होतं. आता माझी सोय काही न करता ऑटोमॅटिक आपोआपच होणार होती हे तिच्या सुद्धा लक्षात आलं. मग ती मुद्दाम माझ्या अंगावर आली आणि मला म्हणाली, राजेश, तू तिनं जरी तुझी बाजू घेत असली आणि ती तुझ्या बाजूनं तुला सेफ करायचा प्रयत्न करत असली ना, तरी सुद्धा मला हे काही योग्य वाटलं नाही. थांब, मी आई पप्पांना आज तुझी संध्याकाळी तक्रार करणार आहे. तू माझ्या मैत्रिणीला एवढ्या मोठ्या स्टे स्टेपपर्यंत जाशील किंवा तिला असले काही घाणेरडे प्रश्न विचारशील असं मला वाटलं नव्हतं रे. म्हणून तर मी तुला तिच्या तिच्या सेफ्टीसाठी मी तुला तिच्या पलीकडच्या बाजूने बसवलं होतं आणि तू मात्र तिची सेफ्टी घ्यायचं सोडून तूच तिला नाही नाही ते प्रश्न विचारून भंडावून सोडत आहेस. स्वातीताईचा पारा चढला होता हे शारदाच्या लक्षात आलं. मग ती शारदा तिला म्हणाली, ताई जाऊ द्या ना, मी म्हणले ना सगळी चूक माझीच आहे हो, त्याची काही चूक नाही, मीच त्याला खिजवलं होतं. मी त्याला खिजवलं असल्यामुळं त्यानं तो प्रश्न मला विचारला. मग स्वातीताई लटक्या रागात तिला पण म्हणाली, मग तुला तर काय गरज होती ग त्याला खिजवायची आणि तू चांगलं त्याचे केस धरून त्याच्यासोबत झटापट करत होतीस, हे काय आपलं घरबीर आहे का? जे काही भांडण करायचंय झटापट करायचं ना ते बंद खोलीमध्ये. आपल्या घरामध्ये गेलं की तुला त्याच्यासोबत काय झटापट करायचंय, त्याला काय हाणायचंय, मारायचंय, ठोकायचंय, तुला जे काही करायचं ना ते सगळं काही तू घरी गेलं की आपल्या बंद खोलीमध्ये करून घे. आता स्वातीताईचं जे बोलणं होतं ते खोचक होतं. माझ्या लक्षात आलं ती कशी बोलत आहे आणि एकेका शब्दावर ती भर देऊन जोर देऊन बोलत होती हे सुद्धा माझ्या लक्षात आलं. आणि शारदानं सुद्धा त्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या होत्या, कारण ती पण एवढी लहान नव्हती किंवा एवढी आल्लड नव्हती की स्वातीताईचं बोलणं कसं होतं हे तिच्या पण लक्षात आलं होतं. मित्रांनो, बघता बघता चित्रपटचा इंटरव्हल झाला. मग मी बाहेर जाऊन पॉपकॉर्न वगैरे आम्हाला खाण्यासाठी काहीतरी घेऊन आलो. आम्ही तिथं बसून खाणं पिणं झाल्याच्या नंतर चित्रपट पूर्णपणे बघितला. चित्रपट बघत असताना आमच्या बऱ्याच गमती जमती झाल्या. मी तिच्या त्या मस्तपैकी हॉर्नवरून वारंवार हात फिरवत होतो, त्यांना दाबून त्याची मस्तपैकी मजा घेत होतो. मग जसं ती मला काही म्हणत नाही असं माझ्या लक्षात आलं तसं मी माझा हात तिच्या टॉपमध्ये घातला आणि आतून तिच्या त्या मुलायम रेशमी गोळांवरून हात फिरू लागलो. त्याची मस्त मजा मी घेऊ लागलो. आता चित्रपट थिएटरमध्ये सर्वत्र अंधार होता आणि आमच्या अगोदरच कॉर्नरच्या सीट असल्यामुळं तिथं आमच्या दोघा तिघांना झटापट करायला करत असलेलं कुणीच बघायला तयार नव्हतं, कारण जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीमध्ये बसून होते आणि जे ते ज्याच्या त्याच्या मैफिलीमध्ये रंगलेले होते. कुणाकडे वेळ नव्हता आम्ही काय करत आहोत, आमचं काय चालू आहे हे बघण्यासाठी. मित्रांनो, कसं तरी बघता बघता तीन तास कसे गेले हे आमच्या कुणाच्याच लक्षात आले नाही. शेवटी एकदा चित्रपट संपला आणि चित्रपट संपल्याच्या नंतर आम्ही बाहेर पडलो. परंतु चित्रपट संपण्याच्या अगोदर मी तिच्या पूर्ण शरीराचा आस्वाद घेतला होता. माझ्या हाताच्या साह्यानं तिच्या शरीराचा असा कुठला सुद्धा भाग मी शिल्लक ठेवला नव्हता की तिच्या शरीराच्या त्या भागावरून मी हात फिरवला नसेल. की ती मला म्हणाली, काय राजेश, तू मला इथं बसूनच उभ्या उभीच दोन वेळेस डिस्चार्ज केला आहेस. अरे सगळं पाणी इथंच सांडलंय, बघ ना सगळं काही ओलं चिपचिप झाले, मला बसायची सुद्धा लाज वाटू लागली आहे. मी म्हणालो, शारदा, तू इथं डिस्चार्ज झालीस हे ऐकून मला खूप आनंद वाटला, कारण माझ्याच्यानं कुठलं तरी एक काम सत्कार्यात झालं असं मला वाटतं. आपण एकमेकाच्या शरीराला हात फिरवून पण तृप्ती देऊ शकतो आणि एकमेकाला बोलण्याच्या गोष्टीवरून सुद्धा तृप्त करू शकतो. मला तर असं वाटतंय की माणसानं माणसाच्या वेळेला पडावं, ज्याला जे काही पाहिजे ते त्याला एकदम बिनधास्तपणे आणि भरघोसपणे द्यावं असं मला वाटतंय. शारदा मला म्हणाली, हो ना राजेश, मी पण तुझ्या मताशी एकदम शतप्रतिशत सहमत आहे. आमचं बोलणं ऐकून स्वाती एकदम गप्प बसली होती. ती तिनं आमच्या बोलण्यामध्ये सहभाग नोंदवला नव्हता. ती बाजूलाच होती, परंतु आमच्या बोलण्यामध्ये ती ढवळाढवळ करत नव्हती. ती गप्प बसून चित्रपट पाहत होती. मी तिच्या मागून पुढून दोन्ही बाजूनं हात फिरवून घेत होतो. स्वाती कधी मधी बघायची आमच्या दोघांकडं, परंतु ती जसं काही बघितलीच नाही असं दाखवायची. ती आम्हाला जवळजवळ इग्नोरच करत होती. आता ही गोष्ट शारदाच्या सुद्धा लक्षात आली होती. शारदानं एक दोन वेळेस मला सांगितली पण, ताईसाहेब आपल्याकडे बघतात परंतु लक्ष देत नाहीत, काय सांगितलंस तू त्यांना? मी म्हणालो, काही नाही ग, मी खूप दिवसापासून तुझ्या पाठीमागे होतो आणि तू मला खूप आवडलीस हे तिला सांगितलं होतं. असं आहे का? म्हणून तर ती मला तुझ्याबद्दल खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत होती. माझा भाऊ असा आहे, माझा भाऊ तसा आहे. ताईनं एवढ्या काही गोष्टी तुझ्याबद्दल मला सांगितल्या की तू वाईट आहेस असं मला कुठंच तिनं जाणवू दिलं नाही. मी म्हणालो, हो का? नाही ग, ती अतिशयोक्ती करत नाही. आणि खरं जर बघितलं तर मी कुठल्या वाईट गोष्टीमध्ये जातच नाही ना. शारदा म्हणाली, हो ते तर मला समजून आले, परंतु या चित्रपटाच्या तीन घंट्यामध्ये तू जे काही केलंस ना ते कदाचितच कुठला तरी पुरुष करून निघू शकतो. तू एवढ्या लवकर माझ्या मनाला हात घातलास, माझ्या नाही त्या शरीराच्या भागावर तू हात फिरवून घेतलास. तसं मी म्हणालो, तुझंही समोरचं जे जंगल आहे ना ते क्लीन चिट असायला पाहिजे, तिथलं मैदान थोडंसं साफ असतं ना तर आणखीन मजा आली असती. ती मला म्हणाली, माझ्या त्या जंगलातून त्या मस्त हिरव्यागार हराळीतून तुला हात फिरवताना, त्याच्यासोबत बोटाच्या सहाय्यानं खेळ करताना तुला किती मुलकाची मजा येत होती. मला पण समजले ना तू किती मस्त मजा घेत होतास हे मला पण समजले. आणि तू त्या आतल्या खोलीमध्ये ज्यावेळा तुझं बोट टाकलंस आणि तिथं तू तिथला आस्वाद घेऊ लागला होतास तेव्हा तुझ्या शरीराच्या हालचाली, तुझ्या मनाचे बंधनं, मला सगळं काही माझ्या मनामध्ये मी साठवून ठेवले. ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी एकदम नवीन होत्या. आज पहिल्यांदाच माझ्या शरीराला कुठल्या तरी पुरुषाचा स्पर्श झाला आहे. परंतु तू मात्र एखाद्या सराईत पुरुषाप्रमाणे सगळं काही करत होतास. सांग ना राजेश, तुझं कुठं काही आहे का रे? का इतर पोरींना पण फिरवता फिरवता माझा पण तू आस्वाद घेऊन मला पण तू सोडून देशील का? माझ्यासोबतची मैत्री, माझ्यासोबतचं प्रेम हे निरंतर राहणार आहे की फक्त टाइमपास म्हणून करणार आहेस? हे पण तू मला क्लिअरपणे सांगून टाक. कारण मी दिसायला एवढी काही गोरी नाही, माझा रंगरूप सावळा आहे, त्याच्यामुळं तू माझ्यासोबत किती दिवस राहणार आहेस, काय करणार आहेस मला काहीच माहीत नाही. परंतु मी मात्र माझ्या मनापासून माझं सगळं काही सर्वस्व तुला अर्पण केले. ती माझ्यासोबत बोलत होती. चित्रपटाचा एक शब्द सुद्धा आम्ही ऐकत नव्हतो. आम्ही दोघे प्रेमी युगुल युगुलाप्रमाणे एकमेकासोबत आता बर्ताव करू लागलो होतो. आम्ही दोघे एकमेकाच्या मध्ये इतकं काही तल्लीन होऊन गेलो होतो की ते चित्रपटगृह आहे हे सुद्धा आम्ही काही वेळासाठी विसरून गेलो होतो. आम्ही एकमेकाच्या गळ्यात गळा घालून किती वेळ बसलो, किती वेळ आम्ही एकमेकाच्या जवळ पडून राहिलो, काय काय केलो, या गोष्टीची आठवण जरी मला आता आली ना त्यावेळेचा प्रकार, तर मला आता सुद्धा हसू येते आणि मला माझं स्वतःच आश्चर्य वाटते. चित्रपटगृहामध्ये सुद्धा एवढं काही होऊ शकते आणि मी केलं त्या गोष्टीवर माझा स्वतःचाच कधी कधी विश्वास वाटत नाही. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेक मित्रांनी एखाद्या मुली घेऊन चित्रपटगृहामध्ये गेले असतील, तिथं चोळी झाली असेल, बरंच काही माझ्यापेक्षा जास्त कार्यक्रम पण झाले असतील. परंतु हे सगळं काही ज्याला मिळतं ना तो खरोखरच खूप भाग्यवान असतो. आणि आपल्याला जी काही आपली लाईफ पार्टनर्स म्हणा ना तिला थोडक्यामध्ये, आपली जी प्रेयसी असते आपल्यासोबत आलेली, ती एवढ्या मोठ्या रिस्क घेऊन आपल्याला सगळं काही देते ना, ती सुद्धा तेवढीच निडर आणि हिंमतवाली असायला पाहिजे. मित्रांनो, आमच्या दोघांमध्ये तिथे जेवढं काही झालं ते भरपूर होतं. मग ती जशी मला म्हणाली, तू माझं दोन वेळेस डिस्चार्ज केला आहेस, मग आता सगळं ओलं चिपचिप लागतंय. तसं तिचं ते बोलणं बहुतेक स्वातीनं ऐकलं असावं. ती मोठ्यानं हसू लागली. तिचं हसणं ऐकून आजूबाजूचे लोक पण आमच्याकडं बघू लागले आणि तेवढ्यामध्येच चित्रपटाचा पडदा पडला, म्हणजे चित्रपट संपला. सर्वत्र त्या थिएटरमध्ये सर्वत्र आता एकदम लख्ख प्रकाश पसरला होता. आम्ही दोघांनी तात्काळ एकमेकांचे हात सोडले आणि बाजूबाजूला झालो. जसं शारदा उठून उभी राहिली तसं तिच्या शीटवर खरोखरच सगळी शीट ओली चिपचिप झाली होती. मग स्वातीनं पण ते निरखून बघितलं. स्वातीनं जवळ जाऊन त्याला बघितलं आणि म्हणाली, शारदा खूप मस्त, वेल डन, मला खूप सार्थ अभिमा अभिमान आहे तुझा. तसंच शारदा आणखीन खूप लाजली आणि ती म्हणाली, इश काहीतरीच बोलताय ताईसाहेब. तसं ती म्हणाली, माझ्या भावाला तू तुझं सर्वस्व दिलंस, या गोष्टीबद्दल तुझं कौतुक करावं असं वाटते मला. कारण कुठलीही मुलगी एवढी निडर, एवढी बेधडक असू शकत नाही. बोटावर मोजण्या इतक्या स्त्रिया अशा असतात किंवा मुली अशा असतात की त्या कुठं पण आणि कुठल्या पण स्टेपला कोणती पण गोष्ट करायला तयार असतात.
तू एवढी बेधडक आणि निडर असशील असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आपण फक्त चित्रपट बघायला आलो होतो, परंतु तू तर पार पुढच्या स्टेपला जाऊन झेंडाच लावलीस बघ. आता मात्र शारदाला बोलावं, रडावं, हसावं, काय करावं काही समजत नव्हतं. ती एकदम चलबिचल झालं होतं तिचं मन. ती मला म्हणाली, राजेश बोल ना ताईला, मला कसं खिजवतायत बघ. मग मी म्हणालो, चल तू माझ्या अलीकडच्या बाजूने ये. मी शारदाला अलीकडच्या बाजूने घेतलं आणि स्वाती पलीकडच्या बाजूनं. आम्ही तिघेजण आता थिएटरच्या बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आम्ही मगाशी जसं ऑटोनं आलो होतो तसं आता पण आम्ही घराकडे ऑटोने निघालो. जसं थिएटरच्या बाहेर आलो, ऑटोमध्ये बसलो, तसं स्वाती मला म्हणाली, आता घरी जायचं. आणि तसं शारदा म्हणाली, छे छे, मला नाही जमणार, मला घरी जावं लागल, कारण आई पप्पाला मी सांगून आले होते की तुमच्यासोबत मी चित्रपट बघायला आले म्हणून. आई पप्पा मला तेवढा वेळ देणारच नाहीत, कारण आता साडेसहा वाजले आहेत, आता थोड्याच वेळात अंधार होईल. मग स्वाती बिनधास्तपैकी तिला शारदाला म्हणाली, अगं तू एवढं काही इथं चित्रपटगृहात केलीस, मग बंद खोलीमध्ये करायला काय अडचण आहे? त्या दोघी आता एकदम खुलेपणानं बोलू लागल्या होत्या, परंतु मी समोर असल्यानं दोघींना पण थोडीशी लाज वाटत असावी. ही गोष्ट माझ्या लक्षात आली. मग मी कानामध्ये इयरफोन टाकले आणि म्युझिकचा आनंद घेऊ लागलो. त्या दोघी मात्र हळूहळू काहीतरी बोलतच होत्या. मी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होतो, कारण त्या दोघीमध्ये जेवढं काही बोलणं होईल ना ते माझ्यासाठी फायद्याचंच ठरणार होतं. मित्रांनो, काही वेळ गेला, आम्ही घराच्या जवळ येऊन पोहोचलो. शारदा आमच्याच घरी उतरली. घरी आल्यानंतर आई पप्पांच्या खोलीमध्ये आम्ही थेट गेलो. आई मला म्हणाली, कसा होता रे चित्रपट? मी म्हणालो, मला काय विचारतेस, स्वातीला विचार ना. ती म्हणाली, तिरसटच आहे. सरळ बोललो तर हा विचित्रच बोलतोय. अगं आई, चित्रपट खूप छान होता, परंतु तुमच्या म्हातारा म्हातारीसारखा नव्हता ग, आजकालच्या तरुण मुला मुलीसारखा चित्रपट होता. मग पप्पा आले, ते हसत हसत आईला म्हणाले, काय विचारतेस ग तू पोरांना, पिक्चर बघून आलेत म्हणजे काय झालं, जाऊ दे ना हो त्यांना, जा रे तुमच्या तुमच्या खोलीमध्ये जाऊन बसा तिकडं. आणि त्याने आईला लगेच ऑर्डर टाकली, मस्तपैकी चहा बनवून दे त्यांना सगळ्यांना आणि मला पण बनव. आईला आता होकार देण्यास देण्याशिवाय काही पर्यायच नव्हता. मित्रांनो, आई आता मस्तपैकी चहा बनवायला गेली होती आणि आम्ही आमच्या खोलीमध्ये बसून गप्पा गोष्टी करू लागलो होतो. स्वाती चित्रपटातल्या चित्रपटातल्या सीनबद्दल काहीतरी शारदाला बोलत होती आणि शारदा मात्र फक्त हो हो म्हणून ऐकून घेत होती. मी त्या दोघींच्या मध्ये काही इंटरेस्ट देत नव्हतो. मी बाजूला बसून गप्प चहाची वाट बघू लागलो होतो. त्यानंतर पुढे काय घडलं, आमचे चहापाणी झाल्यानंतर नंतर काही खेळ झाला की शारदा घराकडे गेली, शारदा आमच्याकडे राहिली की घराकडे गेली. पुढचा प्रोग्राम काय होता हे एकदम मस्त गुपित आहे. मित्रांनो, कथेच्या पुढच्या भागामध्ये यानंतरची पुढची स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कथेमध्ये नेहमीप्रमाणे मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळं काही मोफत आहे यार. तुम्ही तुमचं एक सबस्क्राईब किंवा एक तुम्ही केलेला लाईक मी कथा सांगण्यासाठी माझा हुरूप वाढवतो आणि माझ्या सगळ्या काही सत्यकथा मी जशाच तशा कुठलाही तुमच्याकडून एक रुपयाचा मोबदला न घेता किंवा कुठल्या अपेक्षेसह तुमच्यासमोर शेअर करत असतो. आपणास जर कथा आवडली तर कथेला नक्की लाईक करा. भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. Bye bye.